नमस्कार, मी मधुकर पोपळे बायोड्रीमच्या माध्यमातून प्लॉट व्हिजिटला आलेलो आहे कुडाळ या गावी, जावली तालुक्यातील. आणि आपण ऊस पाहताय तो आपण शेतकरी बांधवांच्या माध्यमातूनच त्यांच्या तोंडून ऐकू या बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरले तुम्ही आणि काय केलं, कसं केलं, आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा. तुमची ओळख करून द्या.
माझं नाव मुसा अब्बास डांगे, राहणार कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा. मी ऊस लागण केल्यानंतर साहेबांनी एक व्हिजिट दिली. त्यांनी विचारलं, तुम्ही काय काय खतं वापरता, काय केलं? नाही म्हटलं, आत्ता फक्त लागण केलेली.
डांगेबाई, तुम्ही ऊसाची लागण केली, कधी केली?
ते डिसेंबरच्या सुरुवातीलाच केली.
कांडी लागण केली का रोप लागण?
कांडी लागण केली.
आणि त्याच्यानंतर खतं वगैरे टाकायचं मार्गदर्शन आमच्याकडूनच मिळालं, तेवढंच केलं?
हो, तेवढं तुम्ही मार्गदर्शन त्यानंतरच मी औषध चालू केली ह्याची.
हां, पूर्ण बायोड्रीमची ट्रीटमेंट
हा, बायोड्रीमची ट्रीटमेंट चालू केली ह्याच्या.
तुम्हाला आमच्या टीमकडून काय व्हिजिट मिळाले का?
नाही ना, प्रत्येक वेळेला भरपूर वेळा व्हिजिट झालेले आहेत. जसं जसं सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्याचं आळवणी फवारणी.
तुम्ही प्रामाणिकपणे या ऊसाला ट्रीटमेंट केलेली.
हो हो.
आता आपण याच्याच ऊस पाहतोय, आता आपण याच्या कांड्या मोजूया किती होत आहेत ते.
हां हां, चालेल.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, 20 कांड्यावर. आणि आपण बघताय या ऊसाच्या पेऱ्यांची रुंदी, जाडी आणि आंतरविती पेक्षा जास्त आहे. म्हणजे प्रत्येक कांडी आपण कडेलाच आहो, बांधाच्या कडेलाच आहो, जवळजवळ प्रत्येक ऊस पाहताय तुम्ही पेऱ्यांची रुंदी आणि जाडी ही सर्वसामान्य ऊसापेक्षा जास्त आहे. तुम्ही किती फवारण्या आणि किती आळवण्या केल्या होत्या?
दोन आळवणी, दोन फवारणी केली.
ड्रोननं फवारणी केली, शेवटची केली.
ड्रोनने एक शेवटी शेवटची फवारणी ड्रोनने केली. हा,
तुम्ही शेतकरी बांधवांना आपल्या जावली तालुक्यातील काय संदेश द्याल?
की आजपर्यंत मला असा रिझल्ट कधी मिळाला नव्हता ऊसाचा.
हां,
ह्या पहिल्याच वर्षी आम्हाला रिझल्ट मिळाला. तेव्हा मी पहिले तर आम्ही बायोड्रीमचे धन्यवाद मानतो की त्याच्यामुळे मला हा रिझल्ट मिळाला. हे ऊस इथं जाते शेतकरी बघतात ना, ते पण विचारतात तुम्ही काय वापरलं, कसं वापरलं म्हणून. तर त्यांना आम्ही फक्त हेच सांगितलं की बायोड्रीमचं आळवणी फवारणी केली होती. आता शेवटी ड्रोनने फवारणी केली, फवारणी करता येत नव्हती. उंच आत फार मोठं साईडला आहे, उंच आहे. इथं रस्त्याच्या कडेला जरा लहान साईज दिसतोय, पण आत ऊस मोठा आहे. आणि जरा आता हो, नाही, अतिशय समाधानी आहेत.
तुम्ही समाधानी आहात या?